कोल्हापूर जिल्हा पोलीस दल अंतर्गत करवीर पोलीस ठाणे यांच्या वतीने रन फॉर युनिटी दौड. रन फॉर युनिटी या संकल्पनेतून भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त करवीर पोलीस ठाणे यांच्या वतीने एकता, शिस्त आणि राष्ट्रप्रेम यांचा संदेश देणारा रन फॉर युनिटी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता आर के नगर पोलीस चौकी येथून या दौडची सुरुवात झाली. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमान पाचगाव, पाचगाव ग्रामपंचायत, महादेव तालीम मंडळ, भैरवनाथ कमान व परत आर के नगर पोलीस चौकी येथे आली. यावेळी करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे, पाचगाव सरपंच संग्राम पाटील यांच्यासह सर्व नागरिक, विद्यार्थी, सार्वजनिक तरुण मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस भरती करणारी मुले, फिटनेस ग्रुप आणि संस्थांनी या रन फॉर युनिटीमध्ये जास्तीत जास्त सहभाग घेतला व सगळ्यांनी मिळून देशाच्या एकतेचा संदेश दिला. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.